ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गेल्या 4 दिवसांपासून मुसळधार पावसानं रौद्ररूप धारण केलं आहे. त्यामुळे राहुरी तालुक्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलाय. 27 सप्टेंबर रोजी रात्रभर झालेल्या मुसळधार पावसानं तालुक्यातील पिंपरी अवघड येथील अनेक घरं पाण्याखाली गेली आहेत. त्या कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आलंय. मात्र गावठाण वाढीसाठी शासनानं कृषी विद्यापीठाची 5 हेक्टर जमीन द्यावी अशी मागणी सुरेश लांबे यांनी केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चालू असणाऱ्या सततच्या पावसानं शेतकऱ्यांच्या पिकांसह गावामध्ये राहणारे बहुजन समाजामधील दलित, आदिवासी आणि इतर समाजाचे अनेक शेतमजुरांची घरं या पावसानं पडली आहेत. अनेकांचे पंचनामे तलाठी यांनी केलेत. अनेक कुटुंबांचे घरकुल यादीमध्ये नावं आहेत. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे ग्रामपंचायत भोगावदार जागेमध्ये परवानगी नसल्यामुळे अनेकांना घरकुल देणं शक्य नाही. राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड गाव हे देव नदीच्या कडेला असून ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये शासकीय जमीन आहे, परंतु ते सर्व नदीच्या कडेला असल्यामुळे पावसाळ्यामध्ये मुंजोबा देवस्थानपासून राजवाडा, गायकवाड वस्तीपासून ते प्रकाश थोरात, वैरागळ या सर्व कार्यक्षेत्र आज रोजी पुराचं पाणी या ठिकाणी आलं आहे आणि किमान 100पेक्षा जास्त कुटुंबाला याचा धोका निर्माण झालाय. यापैकी अनेक कुटुंब जिल्हा परिषद शाळा पिंपरी अवघड इथे स्थलांतरित करण्यात आले आहेत. याप्रसंगी सरपंच, उपसरपंच, सर्कल तलाठी, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी पीडित कुटुंबांना स्वतः वर्गणी करून खाण्यापिण्याच्या वस्तू आणून त्यांची राहण्यासह जेवणाची व्यवस्था केली आहे. राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांनी संपर्क करून पिंपरी अवघड गावाला गावठाण वाढीसाठी किमान 5 हेक्टर जमीन लगत असलेल्या कृषी विद्यापीठ शासकीय क्षेत्रामधनं देण्यात यावी अशी मागणी करून उद्या ग्रामपंचायतच्या मार्फत लेखी 5 हेक्टर गावठाण वाढीचं निवेदन पीडित कुटुंबांना बरोबर घेऊन देण्यात येणार आहे, असे सुरेश लांबे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. दरम्यान एकूण 27 कुटुंबामधील 145 व्यक्ती जिल्हा परिषद शाळा पिंपरी अवघड इथे स्थलांतरित करण्यात आले आहेत. अजूनही पावसाचं वातावरण असल्यानं अनेक कुटुंबाची सोय करण्याची आवश्यकता आहे, अशी माहिती तलाठी तुषार काळे, सर्कल विजय बेरड, शिक्षक शिवाजी कुलट आणि सामाजिक कार्यकर्ते माजी सरपंच सुरेश लांबे यांनी दिली आहे.
पिंपरी अवघड गावामध्ये देवनदीचं मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं साधारण एक 100 कुटुंब पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यातल्या त्यात 27 ते 30 कुटुंब म्हणजे ते पूर्ण त्यांचे घरं पाण्यामध्ये आहेत. आणि आज गेल्या 2 दिवसापासून सलग पाऊस चालू आहे. 8 दिवसापासूनचा पाऊस काही प्रमाणात बंद चालू व्हायचा, परंतु कालपासून जो पाऊस चालू झालेला आहे तो आज बंद आत्ताशी 24 तास पूर्ण चालल्यामुळं मोठ्या प्रमाणात नदीला पाणी आलेलं आहे. पिंपरी अवघड गावामध्ये दलित आदिवासी कुटुंबाचं 70% प्रमाण आहे आणि गावाला गावठाण नसल्यामुळं बरेचसे 50% लोक हे पूररेषेमध्ये आलेले आहेत. यापूर्वी देखील आम्ही ग्रामपंचायतीच्या मार्फत शासनाला आम्ही 5 हेक्टर जमिनीची मागणी केलेली आहे. गावठाणाला लगतच शेतकऱ्यांच्याच विद्यापीठ प्रकल्पग्रस्तासाठी घेतलेल्या जमिनी ह्या अनेक वर्षापासून पडीक आहेत, परंतु ज्या लाभार्थ्यांनी, ज्या पीडित कुटुंबांनी शासनाला प्रकल्पासाठी दिलेल्या जमिनी आहेत आणि त्या काहीतरी संशोधनासाठी ताब्यात घेतल्या, परंतु तिथं ऊसासारखे साधे पिकं ते घेतात आणि आज त्याच ज्यांनी जमीन दिली तेच कुटुंब आज पूररेषेमध्ये आहे आणि त्यांना आज त्यांच्या कुटुंबाला चांगली सुरक्षित अशी जागा नसल्यामुळं आम्ही यापूर्वी देखील शासनाला मागणी केलेली आहे आणि इथून पुढंच देखील आता उद्याच्या आम्ही विद्यापीठ आणि कृषी मंत्री, महसूल मंत्री, मुख्यमंत्र्याला आम्ही गावठाणवाढीसाठी पुन्हा 5 हेक्टर जमीन आम्हाला शासनाने द्यावी. ह्या कुटुंबाला प्रत्येक वेळेस पूररेषेचा पावसाचा तकलीफ होती आणि त्या कुटुंबाला प्रत्येक वेळेस स्थलांतरित करावं लागतं. आज या ठिकाणी रात्री 12 वाजल्यापासून ह्या कुटुंब उघड्यावर बसलेले आहेत, परंतु जिल्हा परिषदेचे शिक्षक आणि आमचे सर्कल भाऊसाहेब बेरड साहेब आणि तलाठी भाऊसाहेब काळे साहेब देखील हे सकाळपासून ह्या ठिकाणी आले आणि सर्व जे पीडित कुटुंब आहे त्यांना आज जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांना इथं त्यांची व्यवस्था करून त्यांना खाण्यापिण्यासाठी देखील सर्कल साहेब असते, तलाठी साहेब असते, शिक्षक असते, गावातील सामाजिक कार्यकर्ते यांनी सर्वांनी त्यांना खाण्यासाठी गहू, तांदूळ आणि उपवासाच्या खिचडी वगैरे हे त्यांना सर्व साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि अजून काही आम्ही
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.